पाच दिवस गाडी ठेवले, बोलले की सगळं करून देतो सांगून, तर पाच दिवसामध्ये फक्त हेच करून दिलं आणि हे पण एकदम नल्ला लावलं एकदम.
नेत नाही काय फिरायला अशी बोलते कुठं?
नाही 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 नेत.
काय लावायला गेलो तर हे बघा दरवाजाची काय हालत झाले बघा. आता मी मला सांगा मी पप्पा हा मग तुझं काय काम आहे, तुझं काय काम आहे?
तुम्हाला मी बोलले मला घेऊन जा पालघरला. काय काम आहे एवढं?
ए, आई पडशील हा तू, आई ए आई पडशील. आणि ह्या टायमाला आम्ही गणपती इथे बसवणार नाहीये.
तुझ्या मित्रासोबत माहिती फिरायला जातो बाहेर.
ए बेटा नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? सगळ्यात पहिला नवीन घरामध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन घर म्हणजे आता गणपती बाप्पा घरी येणार आहे, तर घराला कलर काम चालू होतं. लास्ट ब्लॉगमध्ये टाइम नाही मिळाला ब्लॉग बनवायला, त्याच्यामुळे मी गेलो होतो पालघरला काही कामासाठी.
सो समुद्रामध्ये टाकते की काय गाडी आता? किती घाबरतात ना.
मित्रांनो पहिल्यांदा गाडी घेऊन असा बोटीने चाललेलो आहे मी. पहिला मी फक्त बघायचो की हे लोक गाडी घेऊन बोटीने कसे जातात, तर आज पहिल्यांदा मी आपली जेटी आहे विरारला रोरो, महाराष्ट्र सागरी मंडळ इथे, तर इथून अशी गाडी घेऊन आलोय. गाडी आता लावले, आता आपल्याला पाण्यातून प्रवास करायचा आहे, बोटीमधून प्रवास करायचा आहे. कळतच नाही की बोट चालले का पाणी चालतंय.
काय संजय हा गाडी चालवता एकदम परफेक्ट जमते.
अरे नाही, काय होतं माहितीये, असं वाटतं की गाडी पाठी पाठी चालली आहे, म्हणून अंदाज जमत नाही बरोबर.
<laughs> असं फील होतं एकदम.
हा, असं वाटतं गाडी आपली पाठी चालली आहे, उभी आहे, पण इथून काढताना पण असं थोडं हे वाटतं की गाडी आपली पाठी चालली आहे का काय.
पण मानलं पाहिजे, फक्त दोन महिन्याचा एक्सपिरियन्स आहे गाडी चालवायचा एकदम कन्सिस्टंटली.
पहिल्यांदा लॉंग ड्राईव्ह मारतोय सुसाट रस्त्यावरती. आहे ना बेटा, कामासाठी गेलो होतो ना पालघरला. हा
पालघरला गेलात तुम्ही?
मला माहितीये तू बोलतो मला मी कामाला चाललोय, मग मला सगळं माहिती. तुझ्या मित्रासोबत माहिती फिरायला जातो बाहेर.
ए बेटा असं ना, पप्पा कामाला जातो, चल शहाण्या.
बघितलं, पोराला पण समजत.
मग काय आलं, तो काय बोलतोय, काय बोलतोय तो?
काय बरोबर आहे, तो बोलतो मित्रासोबत फिरायला जातो.
मग गेलो नव्हतो पालघरला कामासाठी.
हा काम तेव्हा त्या मित्राला नव्हतं नेलं तुम्हाला.
हा मग तुझं काय काम आहे, तुझं काय काम आहे?
मी बोलले मला घेऊन जा पालघरला. काय काम आहे, एवढं भारी सीन होता, बघायला तर भेटलं असते ना.
परत घेऊन जातो ना कामासाठी, कामासाठी गेलेलो,
म्हणजे तुम्हाला एकट्यालाच जायला पाहिजे सगळीकडं.
अगं तो कामासाठी गेलेला प्रतिभा.
पण मी बोललेले ना, आणि मला अगोदर सांगितलं तुला पण नेतो, आणि एन टायमाला आडीबाजी केली, बोलले नाही नेणार तुला.
अगं माझी दाढ दुखवते, तर त्याला असं वाटलं की आता तिला नेलं तर मग घरात सारा पसारा पडून जाईल, म्हणून तुला तुला नेत नाही काय फिरायला, अशी बोलते तू
समजलं? मग
नाही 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 नेत मला
तर.
काय खोटं बोलते.
आई, नाही नेत, एकटेच जातात.
मित्रांनो काल दहीहंडी होती, तर दहीहंडी निमित्त तुमचा भाऊ गेला होता बाहेर आमच्या पथकाबरोबर हंडी फोडायला, हंडी फोडायला गेलो होतो. आणि त्याच्यानंतर कालचा दिवस तुम्हाला माहिती आहे पूर्ण पावसामध्ये भिजत सगळे आपले गोविंदा पथक होते, खूप एन्जॉय केला असेल, आम्ही पण खूप एन्जॉय केला. नंतर बोललो चला पथकापासून थोडंसं साईडला आपल्या फॅमिलीला आपण घेऊन जाऊ दहीहंडी बघायला. तर मी ह्यांना घेऊन गेलो होतो. प्रतिभा खरं सांग, तुला संध्याकाळी साडेसात वाजता घेऊन गेलो होतो का ना दहीहंडी बघायला, काय हिसाब होता सांग?
पाऊस जोरात होता आणि आपण उतरून म्हणजे उतरलं असतं तरी सगळे भिजले असते, म्हणून काही उतरलं नाही, लांबूनच बघितले.
हा असं बोल. हा पण मला एक सांग की मी घेऊन गेलो होतो की नव्हतो गेलो?
गेलं होतं पण कधी काय काय अंडी बंद झाल्यावर.
हा कधी? दोन टाइम असतात, एक सकाळच्या हंड्या वेगळ्या असतात, संध्याकाळच्या असतात, एक टाइम असतो त्यांचा पण.
हा आपण आपण फिरलो ना, पाणी पण भरलेलं, बोलले जाऊ दे आता नको, चला घरी.
हा तर जागोजागी पाणी पण भरलं होतं, त्याच्यामुळे मी संध्याकाळी फोर व्हीलर काढली होती की चला फॅमिलीला घेऊन जाऊ, पण सक्सेस नाही झालं ते, कारण की खूप गर्दी होती दहीहंडीला, गाडी लावायला पण जागा नव्हती आणि गाडीच्या बाहेर आलो होतो, धो धो पाऊस कोसळत होता. तर खूप एन्जॉय केला असेल सगळ्या दही दहीहंडी पथकांनी, खूप मज्जा आली आणि पावसामध्येच दहीहंडीची मज्जा येते.
तरी आई मला बोलली संध्याकाळची कुठं असते दहीहंडी.
काय नाही संध्याकाळची असते, पण सीन काय माहितीये मित्रांनो,
अरे संध्याकाळची काय बारा बारा वाजेपर्यंत रात्री असतात अंड्या फुटत नाही, ते लास्टला येतात सर्वजण.
पप्पा भडकलेत बघितला.
समजलं का मग?
मला माहीतच नाही, तर आपण कधी बघितलंच नाही.
अकरा अकरा बारा बारा वाजता बाबा अंडा फुटतात.
मित्रांनो आमच्या सगळ्या घाई गडबडीत ते जाऊ दे, पहिला वेदांचा डान्स बघा इथे पाठीमागे, हे बघा, हे बघा वेदांचा डान्स वेगळाच चालू आहे इथे, हे बघा, हे बघा वेदांचा डान्स कसा वाटला वेदांचा डान्स तुम्हाला? फुल पाय बी एकदम कडक मध्ये. काय रे बेटा, कोण आहे रे?
छोटं होतं तेव्हा, आता मोठं होतो.
छोटा होता तेव्हा, आता मोठा झाला. मित्रांनो पाच दिवस झाले घराला कलर काम चालू आहे, पाच नाही सहा दिवस झाले, काय ना काय काम निघतेच आहे, हे तू ते फोड ते कर. आता पप्पांनी लाद्या आणल्यात कापून, तर आता परत जे बनवलंय त्याला लाद्या परत कापायच्यात. पप्पा काय करत आता?
एक अर्धा इंच कमी करायचं.
अहो बाबा पहिलाच करून घ्यायचा ना तुम्ही.
अरे कसा होणार ते वेगळा झाला साईज, थोडी फरक झाला.
मग
सारखं सारखं कलर आणायला जा, कलर घेऊन ये, कलर देऊन ये.
कलर संपला आता, कलरचा झाला का?
कलरचं काम झालेलं आहे मित्रांनो. आता आता फक्त बाल्कनी आम्हाला सजवायची, पण ह्या टायमाला तुम्हाला गणपती आमचा खूप कायदेशीर एकदम थाटामाटात दिसणार आहे, थोडासा खूप स्पेस सोबत. आणि ह्या टायमाला आम्ही गणपती इथे बसवणार नाहीये. आता तुम्ही विचार करा, अरे इथे गणपती नाही बसवणार मग कुठे बसवणार, ते, ते तुम्हाला ब्लॉग मध्ये समजणार आहे. तर पहिला मी लाद्या आणायला जातो. देखो तो देखो, ये देखो दरवाजा ही नहीं खुल रहा है, देखो अब ये खुलेगा बरोबर, प्यार मोहब्बत से. ये खुला, ये नहीं खुल रहा है, देखो देखा. फायनली इथे लादी घेऊन आलेलो आहे. पप्पांना पण पुढे सोडायचं म्हणून पप्पांनी पण इलेक्ट्रिशियनचं सामान आणलं, कारण पप्पा इलेक्ट्रिशियन आहे. आणि लादी तिथे कटिंग करायला दिना दिलेलं आहे बघा. आता लादी कटिंग करस तर मला इथे बसायचं आहे. फायनली लाद्यांचं पण काम झालेलं आहे आणि आता लाद्या घेऊन मी घरी जाणार आहे. पप्पा पप्पांच्या कामाला इलेक्ट्रिशियनचं चाललेले आहेत. आणि मध्येच मला भेटणार आहे सुजल. सुजलला पाच मिनिटासाठी पिक करणार आणि सुजल पण सुजलच्या कामासाठी जाणार आहे चिंचपोकळीला चिंतामणीच्या आगमनाला. मित्रांनो आता आणि फर्स्ट डे पासून मी बोलतो की हे बरोबर लावलं नाही, असं वाटतं फेविक्विकने चिपकवलं. आता मी दरवाजा असा उघडला आणि असं लावायला गेलो तर हे बघा दरवाजाची काय हालत झाली बघा. आता मी मला सांगा, मी पप्पांना इथे सोडायला आलोय स्टेशनला, आता मी घरी जाणार कसा किंवा हा दरवाजा मी लावतोय हे बघा असं, तर हे फंक्शन चालतील का नाही ते माहित नाही मला. म्हणजे मी आता हा दरवाजा पूर्ण मी असाच घेऊन चालणार का? हे बघा हा दरवाजा हे बघा पूर्ण निघाला, हे बघा कसं काय करणार आता. हे बघा हे पण एकदम नल्ला लावलं एकदम, म्हणजे जे बोलतात ना नवीन नाहीये हे. आणि मी वन डे पासून त्यांना सांगितलंय, दरवाजा पण बरोबर उघडत नाहीत प्रॉपर. आता हे माझ्याबरोबर असा हा खोळंबा झालाय बघा. आता मी हे काय करणार? सगळ्यात पहिला हा दरवाजा लावू कसा मी? हे बघा हे असं हे केल्यावर कसं लावणार आता? मला हे इथं पकडून असं खेचायला लागेल. दरवाजा लागला ना, हा दरवाजा लागला व्यवस्थित. हे बघा हे आता खडखड खडखड आवाज येत राहणार गाडी चालवताना. माझी रिक्वेस्ट आहे प्लीज माझी गाडी जी आहे ती मला टकाटक करून द्या. मित्रांनो फायनली सुजल इथे भेटलेला आहे आणि आता सुजल चाललाय चिंतामणीच्या आगमनाला. काय बोलतो सुजल, एवढ्या गर्दीतून कसं जाणार तू?
येस. काय नाही, आता आवड आहे गणपती बघायची चिंतामणीची. हर वर्षी जातो, मग या वर्षी पण जाईल.
टी शर्ट पण बघा सुजलची, एकदम चिंतामणीची एकदम कायदेशीर टी शर्ट घेऊन आला. एवढी आवड आहे सुजल सुजलला. मला पण बोलवता ये, पण घरामध्ये खूप काम आहे म्हणून मी पण थांबलो इथे. तर चला
या वर्षीचं तर एकशे सहावं वर्ष आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचं लुक आहे वाटतं यावर्षी.
काय बोलतोय मग तर खूप छान आहे.
हो.
जा आणि तिथे व्हिडिओ शूट करून मला पाठव, जेणेकरून मी माझ्या फॅमिली मेंबर्सला दाखवू शकतो.
छावा. नक्की नक्की दाखवेन. येस, चालेल.
तर चला सुजलला मी सोडतोय, सुजल चालला, जा आणि सांभाळून जा काय, आणि कॉल कर मग तुला घ्यायला येतो स्टेशनला.
चाल. हा, चल, बाय बाय.
चल बाय. हा मी इथे आलेलो लादी घेऊन घरी, आई इथे वाट बघते आणि वेदांत तिथे आपला भिजतोय पावसामध्ये. चले बेटा ये लवकर.
चल बाराला चाल, तुझा आधी खोकला येतोय.
आईचा आवाज. आता काका चाललेत वेदांतला घ्यायला. काका तर भिजले ऑलरेडी पहिलाच. <laughs> काय काका काका तुम्ही त्याच्या हे नका करू, जाऊ दे.
हे चल ये वेदा इकडं.
चले वेदांत,
लय मारली का तिकडं?
वेदांत आई पडशील तू, आई ए आई पडशील. आता हिच यांची धावपळ चालू आहे. आई पडशील तू वेदांत. आईच्या गावात आई त्याला जाऊ दे, त्या मागे नको लागू, सोड, तो पडेल, तो पडेल पळता पळता.
चाललेल्या का? या या, थंडी वाजते या.
दोघं दोघं एवढा पावसामध्ये त्याला पकडला. ए काकानी पकडला, काकानी पकडला. ए काका आई रे का, आई तू पकड ना त्याला, आई पकड.
टाकायचं येतो.
हा वा वा. मित्रांनो काकानी शेवटी वेदांतला घेऊन आले पकडून, तेव्हा वेदांतला आम्ही घेऊन आलो. वेदांत मस्त पैकी आता फ्रेश झालेला आहे. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.